गर्दी खूप, गर्दी खूप. चकली घ्या ना.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मजेत ना? बाहेर पहा, इतकं सुंदर वाटत होतं, तो पक्ष्यांचा आवाज वगैरे खूप मस्त वाटत होतं, त्यामुळे मी व्हिडिओ घेतला. आणि आत्ता सकाळचे सहा वाजलेत आणि आज मी लवकरच उठले, कारण की आज आम्हाला जायचं आहे आई एकविरेच्या दर्शनाला. आणि इथे माझी पूजा आरती वगैरे सगळं झालंय. हे पहा किती प्रसन्न वाटतंय. आणि तुळशीची पण पूजा झाली आहे माझी. आणि आता मी बनवते माझ्यासाठी फराळाला. आज मी खिचडी बनवणार आहे साबुदाण्याची. माझ्या एकटीचाच उपवास आहे, ह्या दोघांचा नाही आहे. त्यांच्यासाठी मी चपाती आणि शिमला मिरची बनवली आहे. आता माझ्यासाठी मी साबुदाण्याची खिचडी बनवते. आता मिरची वाटून घेते. माझ्या एकटीचा उपवास असला ना की मला फराळाचं करायला खूप कंटाळा येतो, पण आता मला करावंच लागेल. तेल गरम झाले, त्यामध्ये वाटलेली मिरची टाकते आणि मिरची परतून घेते. आता त्यामध्ये टाकते बटाटा. आर्याचा उपवास नाहीये, पण फराळाचं त्याला सगळं आवडतं, म्हणून मग मी जास्तच खिचडी बनवते, कारण की मग तो पण खाईल. आणि आता मी इथे दुधावरची साय काढून घेते. इथे चहा ठेवलाय. साबुदाणा मी रात्रीच भिजत घातला होता, सकाळी लवकरच खिचडी बनवायची होती म्हणून. आणि रात्री भिजत घातला की छान भिजतो तो. आता त्यामध्ये कूट घालून मिक्स करून घेते. आता बटाटा पण शिजलाय, त्यामध्ये साबुदाणा आणि कूट घालून परतून घेते खिचडी.
आणि इथे चहा पण झालाय. आणि देवीच्या दर्शनाला मी आणि हेच जाणार आहे, आर्य नाही येणार आहे. आता हे आवरतात आहेत. आता खिचडी झाली आहे परतून. आता मी थोडासा चहा घेते. मला घरातलं सगळं काम आवरल्याच्या नंतर निवांत बसून चहा प्यायला फार आवडतं. आता आवरून झालं आमचं, आम्ही निघालो देवीच्या दर्शनाला. तर चला. आता आलो आम्ही एकवीरा देवीला. रस प्यायला थांबलोय.
या ओटी या देवीला संपूर्ण ओटी आहे. या साडीचं घनाचं ताट आहे, संपूर्ण ओटी आहे. देवीला ओटी घेऊन जावं लागेल संपूर्ण ओटी.
थंड बरं वाटतं.
उद्या परवा तर तुडुंब राहील शनिवार रविवार सुट्टीचा.
आता घेतलं देवीचं दर्शन. अरे वा, छान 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 छान. आता दर्शन घेतलं, बसलोय निवांत थोड्या वेळ. डबे पण आणलेत जेवायचे. हे जेवतील, मी फराळ करेल. त्यांचा उपवास नाहीये, माझा आहे.
हे काढली तर मी चकली.
चकली घ्या ना. मला आणली उपवासाला खिचडी, ह्यांना आणली शिमला मिरची आणि चपाती. तोंडी लावायला चकली पाहिजे, रेवडी पाहिजे, कांदा पाहिजे.
कांदा वगैरे तर काय आपलं फेवरेटच आहे. सांगतो.
या मंडळी फराळ करायला.
लय दिवसांनी असं बसलो ते जेवायला.
छान वाटतं ना?
तर म्हणून ना खूप वर्षांनी असं बसतो
बऱ्याच दिवसांनी बसलो असं जेवायला खरंच.
भोजन.
वनभोजनाला
कुठं बसलो होतो आठव सर?
सिद्धटेकला. हो, सिद्धटेकला वनभोजन केलं, त्या त्याच्यानंतर आम्ही आता एकविरेच्या इथंच करतोय.
चला आता वनभोजन झालं, आता निघतो. मस्त वातावरण झालंय, ऊन नाही काय नाही.
चला निघायचं आता. मस्त येतं ते झाडांमुळे बघ ना.
छान छान झालं ना जेवण?
मस्त एकदम. टमी फुल झाली, टमी फुल.
चला आता भेटू घरी.